तरी मित्रमंडळी, बऱ्याच पुऱ्या होई ग्यात आता. आता या तो एक पुरणपोळी ली राहिनी. आमन्या पुरणपोळ्या तयार होई ग्यात. या देखा, एवढ्या सावट्या पुरणपोळ्या तयार कर्या. तरी मित्रमंडळी, चला आता रस बीस करू. तरी मित्रमंडळी, रस तयार होई ग्या. तर अशा सुखी ठेवजा देव महाराज. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आजना व्हिडिओ धमाकेदार होणार, कारण की सका आगार्याचा सण होता. आज आम्ही चालना पिंपळनेर आंबा बिंबा लयज आणि सका मस्त आगार्याचा सण होतं, मस्त पुरणपोळी पण आडूस, आंबाजेव पण आडूस आणि मग आगार्या पुंजूस. तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू देखा आणि आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कर ठेवा. मित्रमंडळी, तुम्ही सबस्क्राईब करताच नाही, पटापट सबस्क्राईब करा अशाच आपला आदिवासी चॅनल देखासाठी. तर चला, पूर्ण आगार्याचा सणपर्यंत पूर्ण देखाडू कशा साजरा करजती आम्ही. तर आता पिंपळनेर जाय ना आम्ही आंबा लेवाला, तर निघज बरं आता. तरी मित्रमंडळी, आता पोची गेवा आम्ही पिंपळनेर. तरी मित्रमंडळी, आता आंबा बाजार मग नाव आणि आता आंबा बिंबा लिलीज मस्त 2-1 किलो. या देखा प्युअर आंबा, आणि हे केसर आंबा व झाड अंग बी प्युअर आंबा 100 रुपये किलो. तरी मित्रमंडळी, आंबा लिली जात केसर 200 रुपये किलो सांगतात, तर 180 रुपये किलोना लिधात. बाकी आंबा 100 रुपये किलो होत. तरी मित्रमंडळी, आता डांगरा बिंगरा लिले आणि देखा एक एकदम मोठा डांगर आहे. 200 रुपयाना डांगर एवढा मोठा आता आवलीले जर. तर मित्रमंडळी, 200 रुपयाना डांगर लिधा आम्ही. जेमतेम उचली राहिले. तर पडना बिडना ना सत्यानाश. 5 एक किलो ना आहे ना, 5 किलो. तरी बाजार बिजार होई आणि आता घर निघता आम्ही. डायरेक्ट आमची ताव डायरेक्ट तैलीच बघते खायचा. ताव आता डांगर काढी राहिली. ए, फोडून टाकशील. बागा जाऊ दे का, तावनी डांगर काढला. तो, ए, तो डांगर देख ना, डांगर.
कॉमेडी.
तो जेमतेम उचली राहिली आपले ताव. किती जड आहे बघा, जड आहे. तरी मित्रमंडळी, रुमाल वल्ला करशीन डांगर थंडा करायला थई दिदा. आणि मग 1-1.5 तास नंतर खाऊस, थंडा होईना का मस्त. तरी आता डांगरू कापी राहिना आम्ही. तर टगारा आणा आपला पटकन. तर मोठा डांगरू तर डायरेक्ट टगारामध्ये ठेवना पडीन. आणि मग कापूस आम्ही. चला बरं, मस्त कापू आणि आता खायचं. अहो ते का टगारा मग माहिती नाही राहिले एवढा डांगरा. चला मित्रमंडळी, आता डांगरू कापू. 8.5 किलोना डांगरू, 8.5 किलोना. आता कापू. कसं लगेच लगेच फाटी घ्या.
अशा डांगरू मित्रमंडळी, एकदम लाल डांगरू निघना, खतरनाक सुपर डांगरू, 8.5 किलोना आहे. आता खायचं सातच जण व्हायचं, 1-1 किलो खायणार नाही. तर रोहितला देव काय एवढा आहे?
युवराज मामा कितला भारी व्हिडिओ देखी रे.
बोकड्या आणि गत्ती डायरेक्ट.
हा ना,
रोहित.
तिथं बसा. साहिल, मस्त आहे का?
एकदम जबरदस्त आहे. तुला. तर चला मित्रमंडळी, डांगरू खावाला.
ताऊ लपून लपून खाते, ताऊ लपून खाते तिथून. ती पाई मागे ही पोरगी लपून लपून खाऊन राहिली.
तरी मित्रमंडळी, आमना डांगर वगैरे खावा घ्या आणि संध्याकाळना 6 वाजेलत, तर भेटू आता सकाळ. तोपर्यंत okay, bye, good night.
A few moments later.
Good morning मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज व आगाऱ्याचा सण, आखादीना सण. तर आज दुसरा दिवस. काल ते आम्ही आंबा लेवाला गेलो, आंबा बिंबा लईना मस्तपैकी आणि आज सण साजरा करूस. तरी घरमा सुरू आहे आपला कार्यक्रम पुरणपोळीना. तर चला तुम्हाला कंटिन्यू देखाडू, तोपर्यंत आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करीत हवा नवनवीन व्हिडिओ देखासाठी. तरी मित्रमंडळी, आपला पुरीना कार्यक्रम सुरू आहे की अंग गुळ तोडी राहिनी, बारीक गुळ करायनी, कुटी राहिनी मस्त. अहो देखा, आणि मग टाकासाठी, पुरण मग टाकासाठी. आणि अवंग पीठ बी आपला रेडी होई ग्या मस्त मळीसनी. आणि अंग साईडला आमनी शुभांगी रशी बना राहिनी, तर रशी आणि अंग भात ठेवाय जाईल. तरी मित्रमंडळी, तांब्या गाई पुरणनी डा बारीक कर देऊ, म्हणजे पुरण घसडी राहिनी गाळणी मग, तर लवकर पुरण तयार व्हायला पाहिजे तेनी करता. तर मदत करू बायकोला थोडंसं, म्हणजे पुऱ्या गोड लागतील, नाही तर मग काय नाही, कडू लागतील, कडू.
तू साला भोळा दिखता है, लेकिन है एकदम होशियार हो.
मदत नाही करीत. तरी मित्रमंडळी, अशा तांब्या काय बारीक कराय का पुरण. आता गाळणी म्हणून तर गाळणीच गोट. अशा प्रकारे पहिलं घरटीवर करवतात, पण आता घरट्या नाही, त्यामुळे मग अशा गाळणीनी सुविधाने गेलं. तरी मित्रमंडळी, आमनी दिदूनी रशी तयार होई गई. हे देखा, उकळा काढा लागी आणि भात बी शिजी जाईल आमना. तरी मित्रमंडळी, आमना पुरणपोळीना कार्यक्रम सुरू होई ग्या. आणि हे देखा, पुरणपोळी लाटी राहिनी अठ आणि खापर बी थवाय ग्या. इस्तू देख एकदम तेज चालू जोरदार. तर आता बनी राहिन्यात गरमागरम पुरणपोळ्या आणि मग बनी ग्यात बाकी. या देखा. तरी मित्रमंडळी, आता पुरणपोळी बनाडी राहिनी, तोपर्यंत मग आता बलानं जावं आणि मस्तपैकी एखादं 90 लय क्वार्टर, म्हणजे काय देवपूजता तर लाग ना, आपला वाडावडील पेता ते नाही करता, तर जाऊ आणि लय येऊ. आणि आपल्याला तर काही चालत नाही, पण देवसाला चाल. तर चला बरं, तर चला मित्रमंडळी, बल्लानं जाऊ तोपर्यंत.
तरी मित्रमंडळी बल्ला न घ्याव आणि एक 90 लेव नाव क्वार्टर देवपूंजाला. तर आमना पुऱ्या बी होई ग्यात आता. तर आता वाडावडील पुंजूस, तर त्या साला आई लागच. ते शिवाय देव पूजनी कार्यक्रम बी पूर्णपणे संपन्न होत नाही. शिवाय औषध लागच त्याला. देख पुरणपोळी टाकाय गई मित्रमंडळी. आता शेवटनी पुरणपोळी, पण हेठ थोडीशी फाटी गई, पण पुरणपोळी मस्त होनी एकदम गोल. आणि शेवटनी आता आमनी. तर अशा प्रकारे आमन्या पुरणपोळ्या तयार होई ग्यात. या देखा, एवढ्या सावट्या पुरणपोळ्या तयार कर्यात दालके बरीने. तरी मित्रमंडळी आमन्या पुरणपोळ्या होई ग्यात, तर आता आंबा रस करजा आम्ही. तरी मित्रमंडळी आमनी शुभांगी आता आंबा धई राहिनी. या देखा आमना केसर आंबा, या देखा. आता आंबा मस्त धई बी लेज आणि मग रस बनाडजा आम्ही. तरी मित्रमंडळी चला आता रस बीस करू. आंबा लय नाव मस्त धई बी लिदात, आता रस कराय नाव. हे देखा आपला रस, प्युअर आंबाचा रस. वाडावडील सारखा वाटते ना आता आंबाचा सीझन आता.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
तरी मित्रमंडळी रस तयार होई ग्या, आता मिक्सरमा काढी लेऊ, बारीक कर लेऊ. तर पका जाड रस, तर आता मिक्सरमा टाकू रस आणि पातळ कर लेऊ. बस, होई ग्या आपला रस तयार पातळ. तो देखा, एकदम रेडी.
खाली टाकवाना जर सोपा.
तरी मित्रमंडळी आपला रस ओके तयार होई ग्या आता रेडी. आणि अंग दूध, तर आता आम्ही दूध टाकी राहिनाव ये मग. आणि दूध टाकीसनी एकदम प्युअर लाग. आंबा रस रेडी होई ग्या. तर चला आता देव बीव पुंजा आम्ही. तरी मित्रमंडळी देवपूजाला धना लय वनाव, दारू लय वनाव आणि काला बी मोडा ग्या आठ पुरणपोळीना आणि तेल. तर चला आता देवपूजा. तरी मित्रमंडळी चला आता दारू बिरू दोन कप साम टाकी लीध, अंग टाकी लिधी अशा प्रकारे. आणि पाणी बी टाकी देऊ, नाही तर कडक दारू मग कशा लथडी पडतील वाडावडील.
अरे कहना क्या चाहते हो?
तर पाणी मिक्स करू ते मग थोडा. तर चला आता दारू चढू पहिलं. ये लोटन दादा दारू पिजा, ये गोपा दादा दारू पिजा, ये बापू दादा दारू पिजा, ये भुरे दादा दारू पिजा, ये आप्पा दारू पिजा, या वाडावडील सर्व मीसनी दारू पिजा पुराय सोय. तर दारूना कार्यक्रम संपन्न होई ग्या, दारू पाजाना. आता त्या लथडानी पहिलं जेवण बिवण घाल देऊ, ते असाला जेवाड देऊ, जास्त लागी बिगी जाईल.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर वाडावडील वन चला आता जेवाला. ये लोटन दा जेवण करी जा, ये बापू दा जेवण करी जा, ये भुरे दा जेवण करी जा, ये आप्पा जेवण करी जा, या वाडावडील वन बठा जेवण करी जा. तरी बठासा जेवण वई ग्या आता या वाडावडील वन बठा पाणी पी जाया.
जय देव महाराज. तर वाडावडील वन आज आखा दिना सण, तर आज तुम्हाला पुंजा टाकी राहणार. तर सहादेव, महादेव, विष्णुदेव, किष्णुदेव, खंडादेव, मुंडादेव, रंडुकादेवी, झंडुकादेवी, म्हाळसा भवानी, तुळसा भवानी, नागदेव, वाघदेव, आज अंधारा उजारा तुम्ही खालमान करी जायजा, वरमान करी येशान नको, शेतीबाडीमा बरकत देजा, बा बच्चाना पाना हलाडजा, तर अशा सुखी ठेवजा देव महाराज. तरी मित्रमंडळी, अशी आपली आदिवासीची परंपरा, तर आमना पाय बी पडाय घ्या आणि आता जेवणनी सुरुवात करज. तरी मित्रमंडळी, आता उरेल प्रसाद देवसाला चढवेल. तर आता जेवण कावळासाल देवा म्हण, त्या बी मन वाडावडील कावळाना रूप लिसनी आणि हो प्रसाद खाय जाता. रसपुरीना जेवण चढी देव. तर आता वर थई देव कावळासाला. आणि पान मस्त होना पड, म्हणजे ती चांगला राहवा. हाड्या काव, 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 काव. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे वाडावडीलचा उरेल जेवणना बी कावळासाला भोग चढवना पड. तर अशा पद्धतीनं आमना भोग चढवाय घ्या. तर आता जेवणला बसूस. तरी मित्रमंडळी, आमना देव बी पुंजाय घ्यात आणि आता जेवणना कार्यक्रम सुरू होई घ्या. तर देखा आंबारस आणि पुरी, इकडं रशी भात तयार. तर चला तुम्ही बी जेवाला. आता बठी मंडळी जेवाला बसेल आणि आमनी तावंगवर बसनी बाल्कनीवर. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई ग्या आणि आपला आगाऱ्याचा सण अशा प्रकारे साजरा होईना. तर कशा वाटना तुम्हाला व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करी ठेवा नवीन नवीन व्हिडिओ देखासाठी. तर आता अटच थांबू, तोपर्यंत ओके, बाय.